नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सध्या ठाकरे यांची बाजू लावून धरत भाजपावरती तुफान हल्ला चढवत आहेत. असं असलं तरी त्यांना त्यांची जुनी भाषणं ही त्रासदायक ठरत आहेत. त्यांच्या सुरू असलेल्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ यात्रेच्या निमित्तानं अंधारे नगरला आल्या होत्या. येथील न्यायालयात त्या वकिलांशी संवाद साधण्यासाठी गेल्या असता मनसेच्या नेत्या ॲडव्होकेट अनिता दिघे आणि शिवसेनेच्या माजी जिल्हा अध्यक्ष स्मिता अष्टेकर यांनी त्यांना विरोध केला. अंधारे यांनी यापूर्वी हिंदू देवदेवतांचा अपमान केल्याचा आरोप करत अष्टेकर यांनी त्यांच्या अंगावरती चप्पल फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित पोलिसांनी पकडल्यानंतर अनर्थ टळलाय आणि यामुळे काही काळ न्यायालयाच्या परिसरामध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. याचाच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.
मी सहन करणार नाही, मी येडी बाई आहे, मी सहन करणार. तू करशील का ग? तू करशील का? तिला बोलवा, तिला बोलवा, तिला बोलवा, लवकर बोलवा तिला. मला संताप बोलवा, बोलवा, फरक पडत नाही मला. तुम्ही पहिली गोष्ट काय होतं? तीनशे तेवीस चोवीस फरक नाही पडत मला. या बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक आहे. बाळासाहेब असते ना, हे सहन केलं नसतं.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam, एक वेळ अवश्य भेट द्या.